ए जाऊ कर हा हा चालते चालते जाऊ जावा साऊ जाऊ बर का हो हो पोचले फोन करा हा जातो मामा ओ मामा हा साऊ जावा हा जातो की फोन लावा हा जातो बाळा हा घरी जा बाळा हा हा काय मामा मामा चौकात जावा बर का हा गाड्या बघ रस्त्याने बसला फोन करा हो करतो फोन करतो हा चौकात जावा हा जातो घरी मी तू तू घरी जाऊका जावा हो <txt> हो मामा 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 अरे मामावकाउकस जावा अरे जातो घरी हा फोन तू घरी जा हा तू का पुलतो एवढे लांब लांब बरोबर जा घरी हा हा ना इकडे इकडे काय मामा पैसे नको मामा हरदर नका हर सोमेश्वरची यात्रा आहे माझ्या आता लक्षात आलं बरं बरं हां चालते जा घरी जा दा मानी जा पैसे